जरांगे पाटील सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी एक आंदोलन उभं केलं, ते मुंबईपर्यंत पोहोचलं, लाखो लोक त्या आंदोलनामध्ये आले. याच्यामध्ये आपण जर बघितलं, हे आंदोलन होणार हे तीन महिने आधी सरकारला माहीत होतं. सरकारकडे होम डिपार्टमेंट असतं, महाराष्ट्रामध्ये काय मुवमेंट होतीये, कोण कुठं कोणाला भेटतंय, लोकांचं मत काय, याचा अंदाज हा होम डिपार्टमेंटला असतो. होम डिपार्टमेंटचे प्रमुख कोण आहेत तर होम मिनिस्टर आहेत. होम मिनिस्टर कोण आहे तर देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. यांच्याकडे म्हणजे रोज महाराष्ट्रामध्ये काय घडतंय हे होम मिनिस्टरला त्याच दिवशी कळत असतं. मग तीन महिने न महिन्यानंतर आंदोलन मुंबईला होणार हे माहीत असताना होम डिपार्टमेंटनी या बाबतीत कुठंच काही दखल घेतली नाही. होम डिपार्टमेंटनी दखल घेतली असती तर जी उपसमिती आहे मराठा आरक्षणाची, त्यांना सांगितलं असतं की आंदोलन मोठं होणार आहे, तुम्ही चर्चा करा, बसा, बैठक घ्या आणि निर्णय घ्या. आंदोलन मुंबईपर्यंत येऊन चालणार नाही, मुंबईकरांना अडचण होऊ शकते. आंदोलनाला महाराष्ट्रातून ग्रामीण भागातून जे युवा मराठा समाजाचे कार्यकर्ते येणार आहेत त्यांना अडचण होणार असेल, अडचण होऊ शकते, हे होम डिपार्टमेंटला आधीच कळू शकलं असतं. पण त्यांनी तीन महिने आधी सुद्धा उपसमितीला काही सांगितलं नाही. उपसमिती कोणाच्या मार्गदर्शनाखाली चालते तर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या. त्याच्यामध्ये अनेक मराठा नेते आहेत, त्याच्यामध्ये महाजन साहेब ओबीसी नेते हे सुद्धा तिथं आहेत. आता खरं तर समावेशक आणि सगळ्यांना न्याय देणारा जर तिथं निर्णय घ्यायचा असता आणि महाराष्ट्रामध्ये शांतता ठेवायची ही भूमिका सरकारची असली असती तर तिथं भुजबळ साहेबांना सुद्धा समितीमध्ये घेता आलं असतं, कारण सत्ताधाऱ्यांची ती समिती आहे. पण त्यांना का बाहेर ठेवलं हे देवेंद्र फडणवीस साहेबांनाच माहिती आहे. आम्हाला त्यातलं काय घेणं देणं नाही, आम्हाला काही त्यातलं कळलं नाही, कारण आम्ही सत्तेत नाही. आता तीन महिने असताना सुद्धा त्याच्यावर तुम्ही काहीच करत नाही. जुन्नरला जेव्हा आंदोलक येतात, जुन्नरवरनं मुंबईकडे निघतात, किती लोक येणार हे माहीत असताना महानगरपालिकेला कुठंच काही सांगण्यात आलं नव्हतं, तिथं कुठेही बाकी इतर डिपार्टमेंटला सांगण्यात आलं नव्हतं. मुंबईपर्यंत म्हणजे आंदोलनापर्यंत जे ठिकाणी आझाद मैदान तिथं लाखो लोक येतात, तरी सुद्धा चार दिवस पाच दिवस दखल घेतली जात नाही. उपसमिती चर्चा करत नाही. उपसमिती चर्चा कधी करते? जेव्हा हायकोर्ट त्या बाबतीत लक्ष घालतं. तिथं जिथं हायकोर्टचे प्रमुख आणि त्यांच्याबरोबर साठे नावाच्या ज्या जज आहेत त्या जेव्हा दक्ष त्याच्यामध्ये लक्ष घालतात, त्यानंतर उपसमिती आंदोलकांना भेटते, त्यानंतर चर्चा होते. चर्चेला तिथं कोण येतं तर जयकुमार गोरे जे ओबीसी नेता आणि मंत्री आहेत, मग महाजन साहेब ओबीसी नेता आहेत, जयकुमार गोरे ओबीसी नेता आहेत, बाकी इतर मराठा समाजाचे नेते आहेत, त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत. हे सर्व मिळून एक निर्णय घेतात जो जरांगे पाटलांना सुद्धा मान्य आहे, तिथं असणाऱ्या कार्यकर्त्यांना मान्य आहे, ओबीसी नेत्यांना मान्य आहे, आणि मग जी आर काढला जातो. तज्ञांचं मत त्याच्यामध्ये आहे, तो जी आर काढला, त्यातून काही लोकांना फायदा होईल असं नाही, तो तज्ञांचा विषय झाला. हे सगळं होऊन लगेच काय केलं जातं, दुसऱ्या दिवशी तिथं ओबीसी समाजाची एक उपसमिती केली जाते. केली जात असेल तर आमचा विरोध नाही. आमचं मत आहे ओबीसी आणि मराठामध्ये जो वाद लावला जातो आणि त्याच्यावर भाजप आणि सत्तेतले लोक जे पोळी भाजत आहेत हे योग्य नाही. सर्व समाजाला न्याय देण्याची भूमिका ही सरकारची असावी.